आत्ता आपण मुंबईतील लालबाग परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणी द्राक्षाचं विक्री करणारा एक हातगाडीवाला आहे. आपण त्याच्याशी चर्चा करूया की सध्या काय द्राक्षाचे भाव आहेत. दादा नमस्ते, कैसा भाव चालू है अभी?
140 रुपया पाव है.
140 रुपये?
हाँ, पाव.
40 रुपये पाव.
हाँ.
यानी 160 रुपये केजी. 160 रुपये तो जो पेटी के लिए चालू है भाई. अब ये कौन से द्राक्ष अंगूर है, कहाँ के?
बरेली. ये नासिक, हाँ.
अंगूर नासिक का है? और तासगांव का भी आता है ना?
हाँ, तासगांव का दोनों आता है.
ओके. एक मार्केट में क्या भाव चालू है अभी वहाँ खरीदते हो?
900 रुपये के.
900 रुपये का?
हाँ, क्रेट क्रेट.
10 किलो का या?
9 किलो, 9.
9 किलो का 900 रुपये आणि 100 रुपये किलो तुम्ही वहाँ पे मिलता है मार्केट में.
हाँ, मिलता है.
बघा, या ठिकाणी आपल्या सध्या शेतकऱ्यातला भाव मिळतोय साधारण 150 ते 200 रुपयेमध्ये आणि या ठिकाणी किलोचाच भाव आहे 160 रुपये, म्हणजे जवळपास 400 ते 450 रुपये पेटी. म्हणजे आपल्या शेतकऱ्याला मिळणारा भाव हा फारच कमी आहे आणि या ठिकाणी हातगाडीवरती प्रत्यक्ष भाव आहे 160 रुपये. मधला जो व्यापारी वर्ग आहे तोच जास्ती गाळा मारतोय. या ठिकाणी विक्रेत्याच्या बी हाती फार काय लागते असं विषय नाही, पण मधला जो व्यापारी आहे तोच या ठिकाणी जास्ती दर खातोय आणि द्राक्षाचे दर मार्केटमध्ये अजून आहेत, त्यामुळं खाली शेतकऱ्यांनीही आपले <clears throat> माल दर आहेत ते कमी भावाने द्राक्षाचा माल देऊ नये अशाच पद्धतीची विनंती करतो. धन्यवाद.